राहुरी तालुक्यातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या जोगेश्वरी आखाडा विविध कार्यकारी सेवा संस्थेची एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी बोलताना सोसायटीच्या चेअरमॅन सौ पुष्पाताई भुजाडी यांनी सांगितले की सभागृहात विषयपत्रिकेवरील एक ते सोळा विषयांची चर्चा होऊन सभासदांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तरे संचालक मंडळ आणि सचिवांनी दिल्याने सभासदांनी समाधान व्यक्त केले. यावेळी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे, सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक आणि संस्थेचे माजी सदस्य विजयराव डवले यांनी सांगितले की जोगेश्वरी आखाडा विविध कार्यकारी सेवा संस्थेची एकशे पाचवी सभा संस्थेचे चेअरमॅन पुष्पाताई भुजाडी यांच्या अध्यक्षतेखाली आणि संस्थेचे व्हाईस चेअरमॅन प्रदीप भुजाडी, सर्व संचालक मंडळ, सभासदांच्या उपस्थितीत शांततेत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. मी विचारलेल्या विषयपत्रिकेतील एक ते सोळा विषयांवरील सर्व प्रश्नांची उत्तरे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, संचालक मंडळ, सचिवांनी सभासदांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे समाधानकारक दिली. विरोधकांनी यात राजकारण करून खेळीमेळीच्या संपन्न झालेल्या सभेत राजकारण करून वार्षिक सर्वसाधारण सभा उधळण्याचा प्रयत्न केला, परंतु तो यशस्वी झालेला नाही. संस्थेच्या सर्व संचालक मंडळाने चांगला कारभार केलेला असून संचालकाचे सभासद माझ्या वतीने आभार व्यक्त करतो, असे सांगून राहुरी नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला असतानाही सभा शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
आज या ठिकाणी जोगेश्वरी विविध कार्यकारी सोसायटीची वार्षिक वार्षिक मीटिंग वार्षिक जनरल मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली. त्याबद्दल त्या सर्व सभासद आणि सर्व संचालक यांनी जे एकमेकांना प्रश्न उत्तरे केले, त्यांचे सर्व संचालकांनी सर्व प्रश्नाची उत्तरे दिलेली आहे. त्यामुळे एक ते सोळा जे प्रश्न होते ते तेवढेही मंजूर करण्यात आलेले आहे. हे एवढे सांग म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा एकदम पार पाडण्यात आली.
जोगेश्वरी आखाडा विविध कार्यकारी सेवा सोसायटीची एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन सौ पुष्पा पांडुरंग भुजाडी, व्हाईस चेअरमन श्री प्रदीप भुजाडी व सर्व सन्माननीय संचालक मंडळ व उपस्थित सभासदांच्या उपस्थितीमध्ये आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडले. आम्ही सभासदांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांचे उत्तर चेअरमन व संचालक मंडळ तसेच सचिव यांनी व्यवस्थितरित्या दिलेले आहेत. परंतु विरोधकांना यामध्ये राजकारण करून सभा उधळण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, पण तो यशस्वी ठरला नाही. सर्वांचा या निमित्ताने प्रश्नांचं समाधान होऊन अतिशय चांगला कारभार या संचालक मंडळाने केलेला आहे. मी सभासदांच्या वतीने या संचालक मंडळाच्या चांगल्या कारभाराबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.